नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना mh13 या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नुकसान भरपाईची माहिती. खरीप हंगाम 2025मध्ये झालेल्या नुकसानीवर राज्य शासनाकडून आलेल्या मोठ्या निर्णयाबद्दल माहिती एक समोर आलेली आहे. शासनाने तब्बल 800 कोटी रुपयाचं मदतीचं पॅकेज जाहीर केलं असून आता या निधीच्या वितरणाला अधिकृत मंजुरी मिळालेली आहे. जे 800 कोटीचं पॅकेज आहे, आता याच्यामध्ये काही टप्प्याटप्प्याने हे जे पैसे आहेत ते निधी वितरण करण्यात म्हणजे तुमच्या बँक खात्यात सुरुवात व्हायला सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाची मोठी घोषणा अशी आहे की खरीप हंगामातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 800 कोटी रुपयाचं पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. या पॅकेजसाठी पात्रता राहणारे शेतकरी हे 3 हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना याचा मदत तुम्हाला थेट तुम्हाला मिळणार आहे. आता याचं वितरण कसं येणार आहे तुम्हाला, हे जे 800 कोटीचं पॅकेज होतं त्यापैकी 650 कोटी रुपयाच्या पहिल्या टप्प्याला मंजुरी मिळाली असून जिल्हा, तालुका आणि तहसील कार्यालयामार्फत निधीचे वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, थेट तुमच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. ते कसं, सर्वात पहिला बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रक्कम वितरित झालं आहे आणि राज्यातील इतर जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे वितरण आहे किंवा हे जे पैसे आहेत, पैसे वाटप आहेत, नाव यादीमध्ये नसेल तर काय करावं? तर जर तुमचा तालुका बाधित घोषित असेल आणि नाव यादीत नसेल तर सरळ तुम्ही तुमच्या गावातल्या तलाठी किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा. तसंच नुकसानाचे photo, geo tagging data, video आणि पंचनाम्याची माहिती असं तुम्ही पुढील टप्प्यात हे तिथं तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे सर्व सांगून झाल्यानंतर, रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर पुढच्या यादीमध्ये तुमचा नाव समाविष्ट केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, एकूण 253 तालुके हे पूर्ण बाधित नुकसान भरपाई करून देण्याची घोषणा केलेली आहे आणि 29 तालुके अशांत बाधित घोषित केलेला आहे. आणखीन एक गोष्ट, बँक वसुलीबाबत एक आदेश आहे सरकारी. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने स्पष्ट आदेश दिलेला आहे की नुकसान भरपाई ही निविष्ठा अनुदान आहे, त्यामुळे कोणतीही बँक या रकमेतून वसुली करू शकत नाही. म्हणजे त्यांचे काही चार्जेस असतील किंवा काही डेबिट या रक्कममधून तुमचं कट केला जाणार नाही. जर बँकेने वसुली केलं किंवा डेबिट केलं तर तुम्ही सरळ तक्रार करू शकता आणि हा तक्रार तुम्ही तहसील कार्यालयात किंवा उपनिबंध कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात करू शकता. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचं नाव यादीत असेल तर थोडं संयम ठेवा, तुम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल.
आणि ही रक्कम तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल आणि जर नाव नसेल तर ताबडतोब स्थानिक कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती रोज मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर, माहिती व्हिडिओ तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.